Good morning. तुम्ही ट्यून केलाय नव्वद पॉईंट चार green F M. मी आर जे शरयू आहे आपल्यासोबत. सुरू होतोय आपला कार्यक्रम वाचाल तर वाचाल. खरं तर रूप किंवा अरूप असं म्हणण्यापेक्षा हे लेखक प्रवीण दवणे यांना भेटलेल्या अनेक माणसांचं, या निसर्गाचं आणि त्यांना भावलेल्या अनेक प्रश्नांचं स्नेहरूप आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही. या पुस्तकात लेखक प्रवीण दवणे कधी आपल्याला बाभ बोरकरांच्या कवितेतून आषाढ आणि श्रावणाची सैर करवतात, तर कधी त्यांचा तो वेडा विद्यार्थी आपल्यालाही भेटतो ज्याला समुद्र पाहायचा आहे आणि एके दिवशी तो घरातून निघतो, ट्रकने लेखक प्रवीण दवणे यांच्या घरी येतो आणि हट्ट धरतो की मला समुद्र पाहायचा आहे. त्याला समुद्र दाखवल्यानंतर तो समुद्र पाहताना त्याच्या डोळ्यातली ती उत्सुकता, ती निसर्गाची ओढ पाहताना लेखक प्रवीण दवणे म्हणतात की तो समुद्र फक्त त्याच्याच नव्हे तर माझ्याही डोळ्यात गोंगावत होता. रूप अरूप हे ललित वैचारिक स्वरूपाचं पुस्तक आहे ज्याच्यामध्ये लेखक प्रवीण दवणे अनेक सामाजिक प्रश्नांवरही अगदी सकसपणे चर्चा घडवत असताना कुठेही ह्याला व्यावहारिक रूप येऊ देत नाही. मुलांचं होणारं रॅगिंग आणि त्या रॅगिंगचे दुष्परिणाम आपल्यासमोर सांगत असतानाच या शिक्षण व्यवस्थेत जीवन शिक्षणाचा पूर्ण अभाव झाल्यामुळे कदाचित हे रॅगिंग डोकं वर काढत असावं आणि या रॅगिंग करणाऱ्यांना अगदी हद्दपार करण्यापेक्षा त्यांना मनोरुग्ण समजायला हवं, त्यांच्यावर मानसोपचार करायला हवेत हे सांगत असताना लेखक प्रवीण दवणे म्हणतात की वरवर उपाय नकोत, मुळात विचार व्हायला हवा. आज रॅगिंगमध्ये रमणारी बलदंड मुलं हीच योग्य दिशा, योग्य माया मिळाली की कर्तृत्वाचे महामेरू होतील. त्यांच्याकडे ऊर्जेचे स्रोत म्हणून पहा. परिसही आहे, लोहही आहे, फक्त हवा आहे तो स्पर्श दोहोंचा, असं म्हणत असतानाच लेखक प्रवीण दवणे यांच्या या पुस्तकात अगदी सुरुवातीला आपल्याला अमृता प्रीतम भेटते. रसिदी तिकट हे अमृता प्रीतमचं आत्मचरित्र वाचल्यानंतर लेखक ते ज्यांना भेटतील त्यांना हे पुस्तक रेफर करायला लागतात, हे नक्की वाचा. का तर त्यांना असं वाटतं की अमृता प्रीतम ही कवितेची कविता आहे आणि ती आपल्याला या पुस्तकातही भेटते बरं का. कारण ज्यांनी माझ्यासारख्याच अनेकांनी रसिदी तिकट वाचलं नसेल, पण या पुस्तकात अमृता प्रीतम अगदी मनोमन आपल्यालाही भिडते. ती अमृता म्हणते, खरं तर स्वतः जगल्याशिवाय सरळ साधेपणाचा अर्थ लक्षात येत नसतो. त्यासाठी एका ऑस्ट्रेलियन लेखिकेचं, बेटी कॉन्सिल्सचं आयुष्य तिला सोबत करतं. पतीशी विभक्त झाल्यावरही आपल्या विभक्त साथीदाराला वैचारिक सल्ला देणारी ती मैत्रीण झाली. नवऱ्याच्या दुसऱ्या पत्नीचीही ती मैत्रीण झाली. अशी ही अमृता प्रीतम जी मनसोक्त आपल्या प्रियकरावर प्रेम करते, ती मनस्विनी आहे. रसिदी तिकट ही अशा स्वत्वाच्या शोधात निघालेल्या वेड्या मनाची कहाणी आहे. एकट्याच्या कुढण्याची आहे, एकट्याच्या फुलण्याची आहे, खोल खोल प्रतीक्षेची आहे, अनावर तितिक्षेची आहे. असं जगणारी व्यक्ती, त्यात ती स्त्री, कारण अमृता प्रीतम, तिचं साहिरवरचं प्रेम आणि ते तिच्या पतीनं म्हणजेच इम्रोजनं जितक्या सात्विकतेनं स्वीकारलं, ती सगळी सात्विकता आपल्याला या पुस्तकात पहिल्याच प्रकरणात रसिदी तिकटमध्ये भेटायला येते. ती अमृता प्रीतम एक वेगळाच अनुभव आपल्याला या पुस्तकात देऊन जाते. या पुस्तकात अनेक मोठी माणसंही आपल्याला भेटतात, जी कलेच्या प्रांतात खूप मोठी आहेत, पण त्यापेक्षाही माणुसकीच्या प्रांतातही मोठी आहेत. ऐकूया त्यांच्याबद्दलही, परंतु इथे घेऊया एक छोटीशी विश्रांती. ऐकत रहा नव्वद पॉईंट चार green F M. Welcome back friends, तुम्ही ट्यून केलंय नव्वद पॉईंट चार green एफ एम. मी आर जे शरयू आहे आपल्यासोबत. सुरू आहे आपला कार्यक्रम वाचाल तर वाचाल. मित्रो, आज मी तुमच्या भेटीला घेऊन आले आहे लेखक प्रवीण दवणे यांचं पुस्तक रूप अरूप. खरं तर या पुस्तकात आपल्याला अनेक माणसांची स्नेहरूपं भेटतात. यामध्ये चित्तरंजन कोल्हटकर आहेत. चित्तरंजन कोल्हटकर यांच्याबद्दल सांगत असताना लेखक प्रवीण दवणे लिहितात की चित्तरंजन कोल्हटकर हे नुसतं रंगभूमीवर यशस्वीपणे वावरणारं नट व्यक्तिमत्व नाही, तर तपश्चर्येचा, प्रचंड व्यासंगाचा, सखोल चिंतनाचा आणि रंगभूमीच्या जवळजवळ साठ वर्ष इतक्या प्रदीर्घ कालखंडाचा चालता बोलता इतिहास आहे. त्यांचे काही अनुभवही प्रवीण दवणे या शब्दरूपी माळेमध्ये खूप सुंदर पद्धतीनं गुंफतात. भारताचे संरक्षण मंत्री यशवंतराव चव्हाण दुरितांचे तिमिर जावो या नाटकाला धनवटे रंगमंदिरात येणार होते. माझ्या पायाला फ्रॅक्चर झालं होतं, प्लॅस्टर केलं होतं, असं चित्तरंजन कोल्हटकर तो अनुभव सांगत असतात. आणि पुढे ते म्हणतात, पण माझ्या महाराष्ट्राच्या माणसाला जो संरक्षण मंत्री झाला त्याला ते दिसू नये म्हणून मी ते प्लॅस्टर तोडून नाटकात काम केलं. नंतर पाय सुजला म्हणून जिन्यात शेकत बसलो. चहापानासाठी आत आलेल्या यशवंतरावांनी सरळ मला उचललं आणि जिन्यावरून वरच्या हॉलमध्ये नेलं. सेक्रेटरींना सांगितलं, उद्या प्लॅस्टर लागलेलं मला कळलं पाहिजे. हल्ली असे यशवंतराव कुठे दिसले तर कळवा. असे यशवंतराव पाहिले. गुलाबाच्या पाकळ्यांहून मऊ गुलाबी हात असणारे पंडित नेहरू पाहिले. सी डी देशमुख भारताचे अर्थमंत्री होते. पहिल्या भेटीत त्यांनी विचारलं, चाकू नाही ना हातात? अश्रूंची झाली फुले या नाटकामध्ये चित्तरंजन कोल्हटकर यांच्या हातात तो नेहमी असायचा. त्यावर चित्तरंजन कोल्हटकर म्हणतात की अर्थमंत्र्यांच्या खिशाला चाकू लावण्यात गंमत आहे. सी डी देशमुख हसले, त्यांना विनोद कळला. असे दिलदार सी डी पाहिले.
याचबरोबर स्वातंत्र्यवीर सावरकरांची भेटही ते नम्रपणे नोंदवतात. असेही चित्तरंजन कोल्हटकर आपल्याला प्रवीण दवणे यांच्या शब्दातून भेटतात. पण याचबरोबर आपल्याला काही महत्त्वाच्या विषयांवरही बोलता बोलता आपले डोळे उघडवणाऱ्या रिपीट अशाच काही महत्त्वाच्या विषयांवरही प्रवीण दवणे यांची लेखणी ओघवती होते. म्हणजे बघा ना, एखाद्या मुलाला मुलगी बघणं, खरं तर हे एकमेकांना भेटणं, आपल्याला अपेक्षित असलेलं मन शोधणं, पण त्यापेक्षा मुली मुलाचा पगार किती, त्याची संपत्ती किती, त्याच्या घरी काय आहे हे सगळं बघत असताना, त्याचा इंटरव्ह्यू घेत असताना कशी गंमत होते हे खूप छान पद्धतीनं आपल्याला सांगतात. रिपीट, एखाद्या फुलपाखरानं दुसऱ्या फुलावर जावं असं अनपेक्षितपणे लेखक प्रवीण दवणे या रूप अरूप पुस्तकात एका विषयातून दुसऱ्या विषयाकडे जातात. शिक्षण व्यवस्थाच कशी अनुत्तीर्ण आहे हे सांगत असताना लेखक प्रवीण दवणे लिहितात, मनुष्यत्वाचा पूर्ण विकास म्हणजे शिक्षण. या व्याख्येच्या आसपास तरी आजचं शिक्षण आहे का? ते केवळ तंत्र झालं आहे. उत्तीर्ण होणारं केवळ तांत्रिक झालेले असतात आणि विद्यालय म्हणजे तंत्रनिकेतन. उत्तीर्ण होण्याची हल्ली म्हणे पॅटर्न आहेत. मुलांना रविवारचीही सुट्टी नाही. बारा चौदा तास केवळ शाळेचा अभ्यास अभ्यास अभ्यास. तर शंभर टक्के निकाल लागावा, पंधरा वीस मुलं बोर्डात यावीत आणि हे सगळं कशासाठी? तर शाळेच्या नावासाठी, भंपक प्रतिष्ठेसाठी. ही परीक्षा संमोहित मुलं ऐंशी नव्वद टक्के मिळवतीलही, पण पुढे मनोरुग्ण नक्की होतील. हे वास्तव आजही अगदी तंतोतंत लागू होतं हे मात्र खरं. पण सर्वात भारी या पुस्तकात आपल्याला लता मंगेशकर भेटतात. त्यांच्यासोबतचे ते छान प्रसंग प्रवीण दवणे आपल्यासोबत शेअर करतात. चरित्रकारांचे चरित्रकार असं ज्यांना म्हटलं जातं ते धनंजय कीर यांच्याबद्दलही लेखक प्रवीण दवणे खूप सुंदर लिहितात. ते म्हणतात की धनंजय कीर म्हणजे चरित्रलेखन असं समीकरण व्हावं इतकं अजोड कार्य पद्मभूषण धनंजय कीर यांनी करून ठेवलंय. संदर्भ विभागात बसून त्यांनी लिहिलेली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले, राजर्षी शाहू छत्रपती इत्यादी अनेक चरित्र वेळोवेळी अनेक प्रकारच्या लेखनाला, भाषणाला धावून आली. वाचायला उभा जन्म पुरणार नाही असे ग्रंथ सुमारे बावीस वर्षे नोकरी करूनही आर्थिकदृष्ट्या ओढाताणीच्या अवस्थेत लिहायचे, तेही दीड खोलीच्या अपुऱ्या चाळीतील जागेत. ही गोष्ट लिहायला सोपी आहे पण जगायला कर्मकठीण. असे हे चारित्र्याचे चरित्रकार कैलासवासी धनंजय कीर. प्रवीण दवणे त्यांचं शब्दचित्र खूप सुंदर रेखाटतात. असं हे शब्दचित्र असलेलंच पुस्तक रूप अरूप खूप सुंदर पुस्तक आहे, एकदा नक्की वाचायला हवं. मित्र हो, आजच्या भागात आपण इथंच थांबूया. पुन्हा भेटू पुढील रविवारी वाचाल तर वाचाल या कार्यक्रमात एका नवीन एव्हरग्रीन पुस्तकासह. तब तक के लिए सुनो ग्रीन रहो एव्हरग्रीन.